नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल Vidyarthinamaवरती आणि चर्चा करूया post S S C diploma दहावी नंतरचे डिप्लोमा कोर्सेसची मेरिट लिस्ट कधी येईल आणि फॉर्म भरण्याची मुदत आता संपली आहे का आणि आत्ता फॉर्म भरता येईल का, म्हणजे मुदत संपल्यानंतरही फॉर्म भरता येईल का? एक तारखेपासून उद्या जर आपण म्हटलं, विचार केला तीस तारीख लास्ट होती आणि आता फॉर्म भरता येईल का, तर याबाबतही आपण चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बारा वाजून गेले आहेत, म्हणजे एक तारीख आता सुरू झालेली आहे. काही वेळ त्याच्यानंतर सव्वा बारा साडेबारा होत आलेले आहेत आणि अजूनही एक्सटेन्शन म्हणजे नवीन डेट वाढलेली नाही, तीच डेट आहे. म्हणजे जी मागच्या वेळेस एक्सटेन्शन दिलं होतं आपल्याला डिप्लोमा कोर्सेससाठी पॉलिटेक्निकच्या इंजिनिअरिंगचे जे डिप्लोमा कोर्सेस आहेत दहावी नंतरचे, त्याबाबत आपण चर्चा करतोय. तर त्यांची जी तीस तारीख लास्ट होती ती सध्या तरी तीस आहे आणि त्याच हिशोबाने आपण व्हिडिओ बनवत आहोत. जर सकाळी सात वाजता जर त्यांनी काही नवीन अपडेट दिला तर नक्कीच मी तुमच्यापर्यंतही तो पोहोचण्याचा प्रयत्न करेल. पण आत्ताची परिस्थिती अशी आहे की आपली डेट आता संपलेली आहे आणि मग आता आपण चर्चा करतोय की अर्ज भरण्याची मुदत आता संपली आहे का, तर तीस तारीख शेवटची होती, अजून तर एक्सटेन्शन मिळालेलं नाही. जोपर्यंत हा व्हिडिओ मी बनवतोय तोपर्यंत साडेबारा पावणे एक होत आलेला आहे आणि अजून तरी एक्सटेन्शन आपल्याला मिळालेलं नाही. आत्ता मेरिट लिस्टसाठी फॉर्म भरता येणार नाही, म्हणजे तुम्हाला आता फॉर्म भरणं जरी तुम्ही त्याने न्यू रजिस्ट्रेशनला गेलात आत्ता आणि चालू असेल तरी तुमचं नाव आता मेरिट लिस्टमध्ये येणार नाही. मेरिट लिस्टसाठी आपल्याला फॉर्म भरता येणार नाही. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आता पुढची ॲक्टिव्हिटी काय असेल तर पुढची ॲक्टिव्हिटी आहे आता की दोन्ही मेरिट लिस्ट म्हणजे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आणि फायनल मेरिट लिस्ट. तर आपण विचार करूया की तात्पुरती जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे ही काय भान भानगड असते. तर जनरली जेवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत तीस तारखेच्या डेडलाईनपर्यंत आणि ज्यांचे ते फॉर्म कन्फर्म झालेले आहेत ई स्क्रुटिनी किंवा फिजिकल स्क्रुटिनीना, तर त्या विद्यार्थ्यांची मेरिट लिस्ट दोन जुलै रोजी येईल. दोन जुलैला संध्याकाळपर्यंत ती येईल आपल्याकडे. तर दोन जुलैला तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, तिला आपण तात्पुरती गुणवत्ता यादी म्हणून. आता ती का लावतात, तर ह्या पूर्ण ॲडमिशन सिस्टीमचा आपला पाया जो आहे तो असतो मेरिट लिस्ट, कारण मेरिटवरतीच आपल्याला जागा वाटप करायला लागतात. ज्याचा मेरिट नंबर वरचा त्याला त्याच्या अगोदर चान्स येणार आणि राहिलेल्या जागेवरती तो हक्क सांगू शकेल. तर या पद्धतीने तुमचे फॉर्म स्कॅन होत असतात. म्हणजे मेरिट लिस्टमध्ये जो पहिला मुलगा असेल तर पहिल्या मुलाचा पहिल्यांदा फॉर्म स्कॅन होणार आणि त्याने मागितलेले सीट त्याला पहिले अलोकेट केले जाणार आणि नंतर तुमचे जसे मेरिट लिस्ट खाली खाली येईल तसे तसे फॉर्म तुमच्या सिस्टम स्कॅन करत असते आणि जे लॉजिक आहे अलॉटमेंटचं ते तुमच्या फॉर्मवरती अप्लाय होत असतं. तर मग आता त्याच्यामुळे गुणवत्ता यादी ही फार महत्त्वाची असते आणि त्याच्यामुळे ती फुल प्रूफ आणि बिनचूक होण्यासाठी पहिल्यांदा तात्पुरती गुणवत्ता यादी लावली जाते, त्याला आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणतो. ती येईल दोन तारखेला. आता जसं आपण चर्चा केली का अर्ज भरलेल्या विद्यार्थ्यापैकी तुम्हाला तुमचा मेरिट नंबर कळेल की तुम्ही कितवे मेरिट आहात, राज्यात किती आहात, मुलीत किती आहात, तुमच्या जिल्ह्यात किती आहात, तुमच्या कॅटेगरीमध्ये किती आहात, जेवढे जेवढे काही रिझर्वेशन असतील त्या त्यामध्ये तुमचा नंबर कितवा आहे हे तुम्हाला तिथं कळेल.
आणि जसे आपण चर्चा केली ही मेरिट लिस्ट आहे ती तात्पुरती आहे, याच्यात बदल शंभर टक्के होतात. फायनल मेरिट लिस्टमध्ये तुमचा मेरिट नंबर थोडा खाली सरकतो. एखाद्याचा जर एकशे दहा असेल तर एकशे पंधरा वीसपर्यंत तो जात असतो, कारण मध्ये ही तात्पुरत्या गुणवत्ता यादीनंतर जी आक्षेप घेतले जातात किंवा ग्रीव्हन्स पिरियड ज्याला आपण म्हणतो, जो तक्रार कालावधी असतो तात्पुरत्या मेरिट लिस्टनंतर, काही विद्यार्थ्यांच्या फॉर्ममध्ये झालेल्या चुका असतील, काहींचे मार्क्स वाढले असतील, काही विद्यार्थ्यांचा फॉर्म राहिला असेल, याचा काही गोष्टी म्हणजे ॲड करायच्या राहिल्या असतील, जसं की त्याच्याकडे इन्कम सर्टिफिकेट नव्हतं किंवा ई डब्ल्यू एस नव्हतं, कॅटेगरीचं आलेलं नव्हतं, जेव्हा जे काही गोष्टी राहिलेल्या आहेत विद्यार्थ्यांचा ह्या काळामध्ये ते आपल्याला चुका दुरुस्त करता येतात. ही चुका दुरुस्त करण्याची एक शेवटची संधी आपल्याला असते आणि या काळामध्ये आपण सगळ्या चुका दुरुस्त करून एक फायनल एक कॉल असतो आपल्यासाठी आणि तो फायनल मेरिट लिस्ट एकदा तयार झाली की त्याच बेसिसवरती नंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये बदल करता येत नाही. एकदा अंतिम मेरिट लिस्ट आली, फायनल मेरिट लिस्ट आली की मग तुम्हाला काही बदल करता येत नाही. तुमचे मार्क जरी वाढले तरी तुमचा मेरिट नंबर बदलत नाही. आता हीच एक संधी असते की या ग्रीव्हन्स पिरियडमध्ये झालेल्या सगळ्या चुका आपण काय करत असतो, दुरुस्त करत असतो. हा पिरियड कधी असणार आहे यावर्षी, तर तीन जुलैपासून ते पाच जुलैच्या दरम्यान ग्रीव्हन्स टाईम असेल आणि या पिरियडमध्ये तुम्ही तुमची ग्रीव्हन्स राईट, जसं तुम्ही फॉर्म भरला असेल, तुम्ही फिजिकल स्क्रुटिनी फॉर्म भरला असेल तर जिथं तुम्ही फॉर्म भरला तर त्या फिजिकल सेंटरला तुम्हाला स्क्रुटिनी सेंटरला किंवा फॅसिलिटेशन सेंटरला जायचं आहे आणि तिथं तुमचा काय आक्षेप असेल तो नोंदवायचा आहे. ई स्क्रुटिनीवाले ऑनलाईन करू शकतील आणि त्यांना त्यांचा निकाल ऑनलाईन कळेल. म्हणजे आपल्याला एक चान्स आहे चुका दुरुस्त करण्याचा आणि ह्या काळामध्ये आपण त्या चुका दुरुस्त करणार. आणि मग एकदा का फायनल मेरिट लिस्ट आली रे बाबा सात जुलैला की मग फक्त त्याच आणि त्याच बेसिसवरती फक्त ॲडमिशन सिस्टीम राबवलेल. त्याच्यानंतर तुमचा काही बदल होणार नाही. तुमच्याकडे डॉक्युमेंट आलं तरी तुम्हाला ते सामील करता येणार नाही, त्याचा तुम्हाला फायदा घेता येणार नाही. जो काय आहे तो आपल्याला ग्रीव्हन्स पिरियडमध्येच करायचा आहे. आणि मग कॅटेगरी वाईज मेरिट क्रमांक फायनल दिले जातील. जसं आपण चर्चा केली प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये आणि फायनल मेरिट लिस्टमध्येच्या मेरिट नंबरमध्ये फरक पडतो, कारण मध्ये काही मुलं ॲड होतात, काही बऱ्याच गोष्टी ॲड होतात, मध्ये त्यांचे काही डॉक्युमेंट येतात मुलांचे, त्याच्यामुळे मग काय होतं तुमचा जो मेरिट नंबर थोडासा खाली सरकतोच आणि मग मेरिट क्रमांकानुसारच प्रवेश प्रक्रिया पार पाडली जाते. जसं आपण चर्चा केली फायनल मेरिट नंबरनुसार तुमची प्रवेश प्रक्रिया ही पार पाडली जाते. याचा एकदा फायनल मेरिट लिस्ट आली याचा अर्थ आता आपल्या राऊंडची तयारी पूर्ण झाली, सीट मॅट्रिक्स आलं की पहिला राऊंड लगेच होईल. जशी जशी ॲडमिशन सिस्टीम पुढे जाईल, जसं आपण बोललो तो फायनल मेरिट लिस्ट आली की आपण राऊंड वाईज चर्चा करणार आहोत. मग ऑप्शन फॉर्म भरताना यावर्षी काय तुम्हाला चॅलेंजेस फेस करायला लागतील, कारण यावर्षी थोडी नवीन सिस्टीम आहे. पहिल्या राऊंडला ठीक आहे, पहिलाच ऑप्शन फ्रीज ॲटो फ्रीज होणार आहे, बाकीचे तुम्हाला सूट असणार आहे, पण दुसऱ्या राऊंडपासून आपल्याला स्ट्रॅटर्जी बदलायला लागणार आहे, त्याबद्दलही आपण चर्चा करणार आहोत.
इत्यंभूत चर्चा आपण त्याच्याबद्दलही करणार आहोत. तर जसे जसे ॲडमिशन सिस्टीम पुढे जाईल आपण चर्चा करत राहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आता सगळ्यात मोठा प्रश्न असा असेल की मग आता फॉर्म भरता येईल का? जर शेवटची डेट उलटून गेली आहे आणि डेट जर आता वाढवली नाही तर मग काय आता फॉर्म भरता येईल का? तर निश्चित तुम्हाला फॉर्म जरूर भरता येईल. फॉर्म हा कट ऑफ डेटपर्यंत चालूच असतो, परंतु तुमचं नाव आता मेरिट लिस्टमध्ये येणार नाही. तीस तारखेपर्यंतच्याच भरलेल्या फॉर्मचे नाव फक्त मेरिट लिस्टमध्ये येतील आणि मेरिट लिस्टमध्ये नाव नाही आलं म्हणजे तुम्ही कॅप राऊंडमध्ये सहभागी होऊ शकणार नाहीत. तुम्हाला कॅप राऊंड अटेंड करता येणार नाही आणि तुम्ही फक्त मग फॉर्म भरून काय उपयोग? तर तुम्ही काय करू शकता, कॉलेज लेवल सीट ज्याला आपण मॅनेजमेंट कोटा म्हणतो किंवा कॅपच्या राहिलेल्या जागा त्याला अगेन्स्ट कॅप किंवा स्पॉट राऊंडमधून ज्या भरल्या जातात जागा त्याच्यासाठी तुम्ही कॉलेज लेव्हलला प्रयत्न करू शकाल. एवढंच तुमच्या हातामध्ये आता असेल. ह्याच्याबाबत जर तुमच्या काही मनात शंका असतील तर नक्की विचारा कमेंट्समध्ये, आपण प्रयत्न करूया त्याचं आन्सर देण्याचा, उत्तर देण्याचा. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, शुभरात्री.